बदलापुर या ठिकाणी एका शैक्षणिक संस्थेमध्ये साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर त्या संस्थेतीलच एका सफाई कामगाराने अत्याचार केला. त्यानंतर लगेच दोन दिवसांनी दुसऱ्या चिमुरडीवर तीच घटना त्याच सफाई कामगाराने केली. राज्यामध्ये सुव्यवस्था बिघडलेली आहे. भर दिवसा खून करणे, महिलांवर मुलींवर अत्याचार करण्याचे प्रमाण अतिशय वाढलेले आहे. त्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने सोलापूर शहर जिल्हा परिषदेच्या समोर बदलापुर येथील घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आंदोलन करण्यात आले. फडणवीस हे स्वतः राज्याचे गृहमंत्री आहेत आणि यांच्या राज्यातच महिलांवर अत्याचाराचे वाढलेले प्रमाण पाहून यांना गृहमंत्री खाते समर्थपणे सांभाळता येत नाही. कारण यांनी जी लाडकी बहीण योजना आणली याचा आम्हाला अभिमानच आहे, पण लेकीची आणि बहिणीची सुरक्षा करण्यात गृहमंत्री फडणवीस साहेब हे अपयशी ठरले आहेत. तरी त्यांनी त्वरित गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा व या सरकारने बदलापुर मधील अत्याचार केलेल्या नराधमास भर चौकात फाशीची शिक्षा द्यावी. असे नाही झाले तर राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी शरदचंद्र पवार गट गापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला आहे.
काल बदलापुरामध्ये जी अ, चिमुरड्या साडेतीन वर्षाच्या मुलीवर दोन अ, दोन मुलीवर साडेतीन वर्षाच्या दोन मुलीवर एका शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच संस्थेमधील एका सफाई कामगाराने त्या दोन मुलींवर अत्याचार केला. ही घटना निषेधार्थ आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गट च्या वतीने आज आम्ही सोलापूरमध्ये जिल्हा परिषदेच्या समोर पूनम गेट येथे तीव्र आंदोलन केलेलं आहे. याचं कारण असं, आता जे फडणवीस सरकार आहे, जे स्वतः गृहमंत्री आहेत ते आपला गृह खातं सांभाळण्यासाठी अगदी समर्थ समर्थ नाही आहेत, असमर्थ ठरलेले आहेत. आणि अशा फडणवीसांनी जर आपल्याला आपल्या लेकी बाळांना आपल्या मुलींना सुरक्षा देता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा असं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना जाहीर आवाहन करतो. त्यांनी लाडकी बहीण जी योजना आणली, आम्ही फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो, फडणवीस साहेब तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना दीड दीड हजार रुपये दिले, त्याचा आम्हाला अभिमान आहे, पण आमच्या लेकींना आमच्या मुलींना तुम्ही सुरक्षा द्या, हीच आमची आपल्याला विनंती आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.